महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सारंगखेडा अश्व बाजारात विक्रमी 4 कोटींच्या वर उलाढाल, पुढील 5 दिवसात आणखीन वाढीची शक्यता. नंदुरबार जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि देशभरात प्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा अश्व बाजाराला यंदा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आत्तापर्यंत सुमारे 4 कोटी 2 लाख रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती मिळते. यात्रा अजून 4 ते 5 दिवस चालणार असल्याने ही उलाढाल आणखीन वाढण्याची शक्यता आयोजकांकडून व्यक्त करण्यात येते आहे. यंदाच्या बाजारात राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश, हरियाणा आदी राज्यांसह महाराष्ट्रातील विविध भागातून घोडे विक्रेते, खरेदीदार मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. मारवाडी, काठेवाडी, नुकरे, सिंधी अशा विविध जातींचे उमदे घोडे बाजारात दाखल झाले होते. त्यांच्या किमतीत लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येत आहे. काही उत्कृष्ट घोड्यांची किंमत 10 ते 25 लाखांपर्यंत पोहोचल्याचं सांगण्यात येते. आता यात्रेचे अंतिम दिवस जवळ येत असताना मोठ्या व्यवहारांची अपेक्षा असून सारंगखेडा अश्व बाजारातील एकूण उलाढाल विक्रमी पातळी गाठेल असा अंदाज आयोजक जयपाल सिंह रावल यांनी व्यक्त केला आहे.
750च्या वरती 750 घोड्यांची विक्री झालेली असून 4 कोटीच्या वर उलाढाल झालेली आहे. अजून 5-6 दिवस बाकी आहे. निश्चितच चांगला उलाढाल, खरं म्हणजे निश्चित चांगली उलाढाल म्हणता येईल. सारंगखेडाचा अश्व बाजार आता समारोपाकडे आहे आणि 15 दिवस झाले तरीही अजून आपण बघितलं की जो त्याच्यातला रस आहे तो कमी झालेला आहे. सर्वात मोठा घोडा म्हणजे ते जाऊ दे. अजून 4 ते 5 दिवस खरं म्हणजे हा बाजार सुरू राहील आणि आकडा चांगलाच वाढू शकतो. 50-70 लाखापर्यंत अजून वाढू शकतो आणि तो उच्चांक असेल.